गेले 2 दिवस केंद्रीय पुरातत्व विभागाकडून करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया सुरू होती. आज ही प्रक्रिया पूर्ण झाली. आता मंगळवारपासून पुन्हा देवीचं पूर्ववत दर्शन सुरू होणार आहे.
सन 2015मध्ये अंबाबाई देवीच्या मूर्तीवर केलेली संवर्धन प्रक्रिया कुचकामी ठरली असल्याचा अहवाल केंद्रीय पुरातत्व विभागाच्या निवृत्त अधिकाऱ्यांनी दिला. त्यामुळे सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून रविवारपासून मूर्तीवर पुन्हा संवर्धन प्रक्रिया करण्याचं काम सुरू झालं. पुरातत्व विभागाचे रसायनतज्ज्ञ उपाधीक्षक डॉक्टर एस विनोद कुमार, वरिष्ठ प्रतिमाकार सुधीर वाघ, मनोज सोनवणे यांनी देवीच्या मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया केली आहे. आज सायंकाळी हे काम पूर्ण झालंय. 2015मध्ये केलेल्या मूर्ती संवर्धनावेळी जी रासायनिक द्रव्य वापरण्यात आली होती ती मूर्तीच्या पाषाणाशी एकरूप झाली नाहीत. त्यामुळे मूर्तीला हानी पोचू लागली होती. गेले 2 दिवस झालेल्या संवर्धन प्रक्रियेनंतर तरी मूर्तीची झीज थांबणार का याचं उत्तर भविष्यात मिळणार आहे. दरम्यान मूर्ती संवर्धन प्रक्रियेमुळे पितळी उमऱ्याजवळ देवीची उत्सव मूर्ती आणि कलश ठेवण्यात आला होता. आता मंगळवारपासून पुन्हा अंबाबाईची मूर्ती दर्शनासाठी खुली होणार आहे.